सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचं प्रेम वेदांजली या स्टोरीचे 32 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता वेदांतिकानं सांगितल्याप्रमाणे अंजलीने नाईट सूट घातला आणि बेडवर झोपली. वेदसुद्धा तिच्या पलीकडे झोपला आणि त्यांच्यामध्ये ध्रुव होता. दोघेही ध्रुवने सांगितल्याप्रमाणे त्याच्या अंगावर हात टाकून झोपले होते आणि पहाटे पहाटे ध्रुव उठून गेला आणि वेद अंजली ध्रुव समजून एकमेकांना मिठी मारून झोपले होते. अंजलीला जाग आली आणि तिने डोळे उघडले तर ती वेदच्या मिठीत होती. वेद मात्र गाढ झोपेत होता आणि त्याचं तोंड अंजलीच्या तोंडाच्या जवळ होतं. त्याचे श्वास तिच्या मानेवर आदळत होते आणि त्याचा हात तिच्या पोटावर होता. त्याच्या स्पर्शाने अंजली शहारायला लागली होती आणि तिला त्याचा स्पर्श सतावत होता. आणि अंजलीला वेदांतिकाचे शब्द आठवले. अंजली, तू त्याची बायको आहेस. तुझ्यासमोर अशी परकी मुलगी त्याच्याशी बोलते, भेटते आणि तू मात्र शांत आहेस. अंजली, तू त्याच्यावर हक्क दाखवायला सुरुवात कर. आणि आता अंजलीने मुद्दाम झोपेचं सोंग घेतलं आणि त्याला घट्ट चिकटली आणि तिच्या वतीने तिने पुढाकार घेतला. आता काय होईल ते होईल, तो चिडेल, रागवेल, संकोचेल, काही का होईना असं म्हणून अंजलीने डोळे मिटून घेतले. आणि वेदनेसुद्धा तिचा जसा त्याला स्पर्श झाला तसं वेदा समजून तिला आणखीन जवळ ओढली आणि I love you Veda असं म्हणून झोपला. वेदाचं नाव ऐकलं आणि अंजलीला थोडं वाईट वाटलं, पण आता निदान तिला वाईट तरी वाटायला लागलं होतं तिचं नाव ऐकून. नाहीतर याआधी मी तुमच्या आणि तुमच्या प्रेयसीच्या मध्ये येणारच नाही असंच तिनं त्याला सांगून टाकलं होतं. आणि ती स्वतःला त्याच्या आयुष्यात आलेली एक उपरी मुलगी समजत होती. पण आता मात्र वेदाचं नाव घेतलं आणि तिला वाईट वाटलं म्हणजे आता ती वेदकडून अपेक्षा ठेवायला लागलेली होती. कारण आपला नवरा झोपेत जर दुसऱ्या मुलीचं नाव घेत असेल तर हा बायकोचा अपमान आहे. आणि अंजलीने विचार केला की पण ठीक आहे, इतक्या लवकर तिच्या प्रेमाची जादू यांच्यावरून उतरणार नाहीच. त्यासाठी अंजलीला तिच्या प्रेमाची जादू वेदवर करावी लागणार होती. याची जाणीव अंजलीला झाली आणि तीही झोपली. पण तिला झोप अजिबात येत नव्हती. त्याचा तो स्पर्श तिला खूप त्रास देत होता. त्या रात्री जेव्हा अंजली बेशुद्ध होऊन त्याच्या रूममध्ये पडली होती तेव्हा तर त्यानं तिला खूप कुस्करलं होतं. त्याच्या प्रणयाच्या सगळ्या खुणा तिच्या पूर्ण शरीरावर दिसत होत्या. तेव्हाही त्यानं तिच्यावर प्रेमच केलं होतं, पण वेदा समजून. आणि अंजलीच्या बाबतीत मात्र तो तिच्या मर्जीविरुद्ध झालेला बलात्कार होता.
त्यानं तिला मारलं नव्हतं, डांबून ठेवलं नव्हतं, तिचं अपहरणसुद्धा केलं नव्हतं. असं काहीच नाही झालं. तो नशेत होता आणि कदाचित अंजली शुद्धीत असती आणि जास्त फोर्सने तिनं त्याला विरोध केला असता तर हे सगळं घडलं नसतं. पण अंजली बेशुद्ध पडली आणि वेदला जास्त ताकद न लावताच तिच्यासोबत हे सगळं करता आलं. आणि आजही वेदा समजूनच तो तिला जवळ घेत होता. आणि किती नशीबवान आहे ती वेदा, जिला वेदचं प्रेम मिळालं असं तिला वाटलं. किती प्रामाणिकपणे आणि निष्ठेने जीवापाड प्रेम करतात वेद तिच्यावर, अगदी घरच्यांचा विरोध झुगारूनसुद्धा. असं एकनिष्ठ प्रेम त्यांनी माझ्यावर केलं तर मी सुद्धा किती लकी असेल असं अंजलीला वाटलं. पण त्याआधी तिने स्वतःला प्रश्न विचारला की अंजली, तू करतेस का त्यांच्यावर प्रेम, की फक्त तो तुझा नवरा आहे म्हणून, कर्तव्य म्हणून तू हे करत आहेस? पण अंजलीचं दुसरं मन म्हणालं, अरेंज मॅरेज जिथं असतं तिथे लग्नानंतरच प्रेम होतं, जसं रोहित आणि वेदांतिकामध्ये झालं. आणि मी माझ्या नवऱ्यावर प्रेम करते, त्यांची मी काळजी घेते, हे प्रेमच आहे. पण हे प्रेम आहे बलात्कारानंतरचं. आणि आता ते मिळवण्यासाठी मलाच झगडावं लागणार आहे. आणि आता एक क्षण अंजली असा विचार करत होती की आत्ताही वेदनं वेदा समजून तिला पुन्हा अंगाखाली घ्यावी आणि तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करावा. आणि असं झालं तर किती बरं होईल. तिच्या अंगामध्ये लागलेली आग शांत होईल, ती तृप्त होईल. अंजली आता त्याच्या मिठीतच असे विचार करत होती आणि काही वेळानं वेदनं पुन्हा एकदा तिला जवळ घेतली. तसं तिची छाती त्याच्या छातीला घट्ट अशी दाबली गेली. तसं अंजलीनं चमकून खाडकन डोळे उघडले आणि वेदने चुळबुळ केली आणि अंजलीने घट्ट डोळे मिटून घेतले आणि झोपेचं सोंग घेऊन पडून राहिली. कारण आता वेद भयंकर चिडतील, ओरडतील, नॉनसेन्स म्हणतील, पण ती जागी असेल तर ना. पण झोपल्यावर काहीच बोलणार नाहीत कदाचित असं तिला वाटलं. आणि आता वेद खरंच उठला. अंजलीला त्यानं इतक्या जवळ पाहिलं. तिचे ओठ त्याच्या ओठांच्या अगदी जवळ होते आणि तिची छाती त्यानंच तिला पाठीवर हात ठेवून जवळ ओढल्यामुळे त्याच्या छातीला चिकटली होती. आणि अरे बापरे, हे माझ्याकडून काय झालं? आणि ध्रुव कुठे गेला? माय गॉड, ध्रुव समजून मी हिलाच जवळ घेतली की काय रात्रभर, असं वाटून वेद तिच्यापासून दूर व्हायला लागला. पण आता त्याच्या एका हातावर अंजलीचं डोकं होतं आणि अंजली तर शांत झोपली होती. आता तिला उठ तरी कसं म्हणायचं? आणि उठ म्हणालो आणि ती जागी झाली तर तिला काय वाटेल माझ्याबद्दल? वेद आता पुरता चक्रावला होता आणि त्यानं हळूच एका हाताने अंजलीचं डोकं त्याच्या हातावरून खाली ठेवलं. तिचे सुटलेले केस त्यानं हळूच एका बाजूला सरकवले.
आणि त्यातली एक केसांची बट जी तिच्या चेहऱ्यावर रुळत होती ती अंजलीच्या चेहऱ्यावरून बाजूला सरकवण्याचा मोह त्याला आवरला नाही आणि त्यानं हळूच ती बट त्याच्या एका बोटाने बाजूला केली आणि टक लावून तिच्या चेहऱ्याकडे तो बघायला लागला. सकाळी सकाळी ती खूप क्यूट दिसत होती आणि खरंच ध्रुव म्हणतो की देवी खूप क्यूट आहे आणि त्याचं खरं होतं हे वेदला जाणवलं. आणि या गाऊनमध्ये तर ती खूपच कमालीची हॉट तर वाटतच होती, पण ब्युटिफुलसुद्धा वाटत होती. वेदाला सुद्धा याच्यापेक्षाही शॉर्ट आणि सेक्सी गाऊनमध्ये वेदनं पाहिलं होतं, पण अंजलीचं सौंदर्य काही वेगळंच होतं. एक सोज्वळता आणि खानदानीपणा त्यात आहे असं त्याला वाटलं. आणि त्याहून जास्त तर ती समजदार होती. किती समजून घेत होती ती मला. घरच्यांचा राग मी विनाकारण तिच्यावर काढतो, कारण तिची खरंच यात काहीच चूक नाही असा विचार वेद आता तिच्यापासून करत तिच्यापासून थोडा आणखीन दूर होणार इतक्यात वेदच्या गळ्यातल्या सोन्याचं लॉकेट अंजलीच्या मंगळसूत्रात अडकलं आणि वेद पुन्हा अंजलीजवळ अडकला. त्याला आता त्याची कशी सुटका करून घ्यावी हे समजत नव्हतं. आता सुटका करायची तर काही गरजच नव्हती. त्या दोघांनी आयुष्यभर असंच एकमेकात गुंतून राहण्याचेच हे संकेत होते, पण या वेड्याला अजूनही कळत नव्हतं. त्या कस्तुरी मृगासारखी त्याची अवस्था झाली होती, ज्याच्या नाभीत कस्तुरीचा सुगंध असतो पण ते जंगलभर फिरत राहतं, तसा वेद त्याचं प्रेम घरात होतं आणि प्रेमाच्या शोधात तो बाहेर भटकत होता. लास्ट टाइम तो इंटिमेट झाला होता ते सुद्धा अंजलीशी आणि जेव्हापासून त्या दोघात ते घडलं होतं तेव्हापासून तो वेदासोबत इंटिमेट झालाच नव्हता. आणि हा सुद्धा एक दैवी संकेतच होता की, कारण आता त्या देवाला सुद्धा मंजूर नव्हतं त्यानं अंजलीशिवाय इतर कोणाचा विचार करणं. आणि thank God इतकं सगळं होतंय तरीही उठत नाही म्हणून बरं. एरवी तर पहाटे पहाटे उठून बसते माझ्याही अगोदर. बहुतेक प्रवासानं ती कंटाळली आहे आणि म्हणून उठत नाही असं त्याला वाटलं. आणि इतक्यात रूमचा दरवाजा उघडा पाहून वेदांतिकाला वाटलं दोघेही उठले असतील, म्हणून ती अंजलीसाठी काही नवे ड्रेसेस घेऊन आली आणि तिने लांबूनच हाक मारली, अंजली उठलीस का गं? ध्रुव दरवाजा उघडून ठेवूनच गेला होता आणि आता मेलो, आत्ता काय करू, मंगळसूत्र खेचावं तर तुटणार आणि तीही जागी होईल असं म्हणून वेदने पटकन विचार केला आणि त्याच्याकडे आता एकच पर्याय होता. तो तसाच तिच्या शेजारी गुपचूप झोपला. वेदांतिकानं जसा दरवाजा उघडला तसं त्या दोघांना इतकं जवळ पाहून तिलाही हसायलाच आलं आणि ती म्हणाली, बापरे, अंजलीनं तर प्रयत्नसुद्धा सुरू केले होते.
आणि ती तशीच आपण काहीच पाहिलं नाही असं दाखवत दरवाजा पुन्हा ओढून घेतला आणि निघून गेली. आता हे सगळं अंजलीसुद्धा ऐकत होती आणि सगळे त्याचे अंदाज घेत होती डोळे झाकून. वेद पुन्हा उठला आणि पुन्हा त्यानं तिच्या मंगळसूत्रातून ते लॉकेट सोडवलं आणि बाथरूममध्ये पळाला. आणि आता इकडे अंजलीसुद्धा उठून बसली आणि लाजून खूप हसायला लागली. म्हणजे यांना राग आला नाही, म्हणजे आणखीन प्रयत्न करायला हरकत नव्हती असं तिला वाटलं. मग वेद आंघोळ करून बाहेर आला, पण त्याला आता बाहेरच कपडे चेंज करावे लागणार होते. त्याच्या बाथरूमसारखा ड्राय एरिया इथे नव्हता. तो सरळ टॉवेल लावून बाहेर आला आणि त्याला बघून अंजली पुन्हा लाजायला लागली आणि तोंड फिरवून बसली. आणि ती उठलेली पाहून मघाचा सगळा किस्सा आठवून वेदसुद्धा लाजला आणि तिच्याकडे पाठ फिरवून म्हणाला, तू उठलीस पण? तू तर गाढ झोपली होतीस ना? अंजली थोडी हसून म्हणाली, आत्ताच उठले, 2 सेकंदापूर्वी. वेदला वाटलं thank God तिला काही नाही आठवत. मग तो तिला म्हणाला, आता तू जरा बाहेर जा किंवा बाथरूममध्ये जा, मला चेंज करायचं आहे. आणि अंजली तशीच बाथरूममध्ये गेली. वेदने पटकन कपडे चेंज केले आणि बाहेर निघून गेला, कारण आता ती बाहेर येणार होती अंघोळ करून चेंज करण्यासाठी. मग वेद बाहेर आला तशी वेदांतिका आत गेली. अंजली आंघोळ करून आली आणि वेदांतिकानं तिला ड्रेस दिला घालायला. आणि तो ड्रेस घालून अंजली एखाद्या राजकन्येसारखी दिसत होती, एकदम रुबाबदार आणि रॉयल. आणि वेदांतिकानं हळूच तिला चिमटा घेतला आणि विचारलं, अंजली मगाशी मी बघितलं बरं का सगळं, आणि असेच प्रयत्न करत राहिलीस ना तर तो दिवस दूर नाही जेव्हा जहागीरदार घराण्याला त्यांचा वारस मिळेल. अंजली आता खूप लाजली आणि तिला मिठी मारून तिनं तिची लाज लपवली. आता डायनिंग टेबलवर सगळे बसले होते. वेद आणि रोहितसुद्धा बागेतून आत आले आणि अंजलीला त्या ड्रेसमध्ये पाहून वेद थोडा तिच्याकडे शॉक होऊन पाहतच राहिला. इतकी इतकी सुंदर दिसते ती, बापरे, असं म्हणून तो तिला पाहत होता. साडीमध्ये तर ती सुंदर दिसतेस, पण ड्रेसही तिला सुंदर दिसतात असं त्याला वाटलं. त्याचं एक्सप्रेशन पाहून रोहित त्याला म्हणाला, वेद काय बघतोस? वेद संकोचला आणि म्हणाला, काय नाही जिजू, असंच. रोहित म्हणाला, इतकं संकोचायला काय झालं? ते तुझ्या हक्काचं आहे आणि ते तू कितीही बघू शकतोस, समजलं? चल नाश्ता कर तिच्या शेजारी बसून आणि जितकं बघायचं तितकं बघ, असं रोहित हसून म्हणाला.
आणि वेद संकोचून तिच्या शेजारी येऊन गप्प बसला. आणि पुन्हा तसाच नाश्ता आला, काटे चमच्याने खायचा. आणि वेदला वाटलं की ही वेंधळी मुलगी पुन्हा रात्रीसारखा घोळ घालणार. अंजलीने सरळ फोर्क उचलला आणि वेद तिला हळूच म्हणाला, तुला जमत नाही तर कशाला प्रयत्न करतेस, रात्रीसारखी फजिती होईल, त्यापेक्षा हाताने खा. पण अंजलीने त्याचं काहीच ऐकलं नाही आणि सरळ खायला सुरुवात केली. आता तिच्याकडून एकही चूक झाली नाही आणि ते पाहून वेद पुन्हा चक्रावला. तो तिच्याकडे अविश्वासाने पाहत होता आणि रात्री ही नाटक करत होती की काय असं त्याला वाटलं. आईसाहेब, आबासाहेब, रोहितसुद्धा तिच्याकडे आश्चर्याने बघत होते आणि अंजली त्याला म्हणाली, असे काय बघताय, तुमचा नाश्ता तर समोर आहे आणि आता तर शोभते ना मी जहागीरदारांची सून, असं अंजली म्हणाली. आणि वेद पुन्हा खजील झाला. आणि आता इतक्यात इकडे दरवाजावरची बेल वाजली आणि एक माणूस आला. सुशीला देवी म्हणाल्या, कोण हवंय आपल्याला? आणि तो माणूस म्हणाला, मी आपल्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या देवी अँड सन्स ज्वेलर्सकडून आलोय. वेद साहेबांनी ज्वेलरी ऑर्डर केली होती आणि त्यासाठी थोडा ॲडव्हान्स हवाय. त्यांनी ॲडव्हान्स तर दिलाच नाही आणि आता त्यांचा फोनही लागत नाही म्हणून घरी आलो. हे ऐकून सुशीला देवी चक्रावल्या आणि म्हणाल्या, ज्वेलरी आणि वेदने ऑर्डर केली? काय सांगितलंय बनवायला आणि कोणासाठी? तो वर्कर म्हणाला, त्यांनी त्यांच्या लग्नात तुमच्या सुनेसाठी जशी ज्वेलरी घेतली होती सेम टू सेम तोच सेट खानदानी डिझाईन असलेला पुन्हा बनवायला सांगितलं आहे. त्याची 2.5 कोटी अमाऊंट होते आणि 1 कोटी तरी ॲडव्हान्स द्यावा लागेल. आणि हे ऐकून सुशीला देवींच्या पायाखालची जमीनच सरकली आणि त्या धावतच दादासाहेबांकडे गेला आणि त्यांच्या कानावर ही गोष्ट घातली. आणि दादासाहेब प्रचंड चिडले आणि त्यांनी सांगितलं की सुशीला, आत्ताच्या आत्ता ज्वेलर्सला फोन लाव. सुशीला देवींनी फोन लावला आणि दादासाहेबांच्या हातात दिला आणि दादासाहेब ज्वेलर्सला म्हणाले, आत्ताच्या आत्ता ती ऑर्डर कॅन्सल करायची. एक रुपयासुद्धा मिळणार नाही तुम्हाला, समजलं? आणि ते ज्वेलर्स म्हणाला, ठीक आहे दादासाहेब, जसं तुम्ही म्हणाल तसं. फोन ठेवून दादासाहेब म्हणाले, सुशीला, काय करू गं मी या मुलाचं? बघितलं त्याचं, त्या राक्षसिनीने त्याला हट्ट केला असेल सेम टू सेम अंजलीसारखी ज्वेलरी हवी म्हणून, ती सुद्धा खानदानी. ती अजूनही आपल्या घराची सून व्हायचंच स्वप्न बघते. असा खर्च करत नसेल तो तिच्यावर, उधळायला पैसा नाही ना, म्हणून अशा पद्धतीनं त्याला लुबाडत आहे. आणि हे आपल्याला कळतं आणि त्याला का कळत नाही, मला हेच समजत नाही.
त्याच्यासारख्या हुशार मुलानं असं वाहवत जावं हे आपलं दुर्दैव आहे सुशीला, दुसरं काय म्हणायचं. सुशीला, आत्ताच्या आत्ता वेदला फोन लाव, मला त्याच्याशी बोलायचं आहे, असं दादासाहेब चिडून म्हणाले. आणि प्रमिला देवी म्हणाल्या, अहो आता ऑर्डर कॅन्सल झालीच आहे ना, मग त्याला जरा तिकडे रिलॅक्स होऊ द्या. दादासाहेब म्हणाले, इथे घरात आग लावून तो तिकडे रिलॅक्स राहतोय की नाही कुणास ठाऊक, का तिथे पण त्या मुलीला त्रास देत असेल टोमणे मारून. हा अंजलीला गरीब म्हणतो, तिची ऐपत नाही म्हणतो आणि टोमणे मारतो, मग या राक्षसनीची काही ऐपत आहे का तूच सांग. हावरटासारखी ती त्याला सतत पैसे, कपडे, दागिने मागत असते आणि हा देत असतो. सुशीला देवी म्हणाल्या, बाबा वेदूचा फोन आला होता, ते ठीक आहेत आणि तो परत आला की आपण बोलूया, प्लीज तुम्ही शांत व्हा, असं म्हणून त्या दोघींनी दादासाहेबांना कसंबसं शांत केलं. आता इकडे आईसाहेब म्हणाल्या, वेदांतिका आणि रोहित, आजच्या दिवशी तुम्ही त्यांना आपलं गाव फिरवून आणा आणि रोहित, उद्या देवीचा उत्सव आहे, त्याची तयारी कशी झाली आहे ते सुद्धा मंदिरात जाऊन पाहून या. रोहित म्हणाला, हो आईसाहेब. मग आईसाहेब वेदांतिकाला म्हणाल्या, वेदांतिका, तू आणि अंजली दोघींनीही उद्या व्रत करायचं आहे आणि त्या व्रताची सुरुवात आज रात्री 12पासून होते, त्यामुळे जे काही खायचं असेल ते 12च्या आत खाऊन घ्या. त्यानंतर फक्त तुम्हाला उद्या 12पर्यंत पाण्यावर राहायचं आहे, लक्षात ठेवा आणि तुमच्या नवऱ्याच्या हातूनच उपवास सुटेल तुमचा. वेदांतिका, तू खूप वर्षातून आलेली आहेस भारतात आणि अंजली कशाच्या तरी निमित्तानं आली आहे, तर सुखी संसारासाठी हे व्रत करायचं आहे आणि करायचं म्हणजे करायचं, कारण या व्रतासाठी खूप लांबून लांबून जोडपी येतात बरं का, कारण ही देवी खरंच नवसाला पावते, म्हणून नवस करून नवस फेडण्यासाठी लोक येतात. अंजलीला आता समजत नव्हतं की नक्की व्रताचं स्वरूप काय आहे. वेदांतिका म्हणाली, मी तुला सगळं समजावून सांगते हां. मग आता ते सगळे मंदिरात निघाले आणि रोहित आणि वेदांतिका एका गाडीत बसले. वेद अंजली त्यांच्या त्यांच्या गाडीत बसणार होते. ड्रायव्हरने दरवाजा उघडला आणि अंजली आत बसणार इतक्यात तिची ओढणी दरवाजाच्या हँडलमध्ये अडकली. आणि त्या बिचाऱ्या ड्रायव्हरने सौजन्य म्हणून त्या ओढणीला हात लावला काढण्यासाठी. तसा वेद थोडा आवाज वाढवून म्हणाला, थांब.
तुझी हिंमत कशी झाली हात लावायची? लायकीत राहायचं समजलं? त्याचा चिडलेला स्वर ऐकून अंजलीने मागं बघितलं तर तो बिचारा ड्रायव्हर मान खाली घालून उभा राहिला होता आणि म्हणाला, सॉरी सर, मी फक्त. वेद म्हणाला, चल निघ इथून, जे तुझं काम आहे ते कर. ड्रायव्हरची अवस्था अंजलीला बघू वाटत नव्हती. तिला वाईट वाटलं आणि वेदचा राग आला. नोकरांना माणूस मानतच नाही हा माणूस. किती अपमान करतो. मालक असल्याचा खूप गर्व आहे यांना असं तिला वाटलं आणि ती पुन्हा फिरून तिच्या ओढणीचं टोक त्या हँडलमधून काढायला आली. इतक्यात वेदने ते काढलं आणि तिच्या हातात ते ओढणीचं टोक देत म्हणाला, जरा सांभाळून. बाय the way, छान दिसतेस. आणि ती काहीच बोलली नाही. तिची नाराजी तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती आणि वेदला तिचाही राग आला. त्यानं इतकी कॉम्प्लिमेंट दिली आणि ती साधं थँक्यूसुद्धा म्हणाली नाही. मग दोघेही गाडीत बसले आणि वेद पुन्हा तिला म्हणाला, मी काहीतरी म्हणालो होतो, ऐकलं नाही का? अंजली त्याच्याकडे न बघताच म्हणाली, तेही ऐकलं आणि मघाशी ड्रायव्हर दादाला काय म्हणालात तेही ऐकलं. वेद तिच्याकडे थोडं चिडून कसंतरीच तोंड करून म्हणाला, ड्रायव्हर दादा, नोकरांशी नातं जोडायची काहीच गरज नाही. अंजली म्हणाली, ते सुद्धा माणूसच असतात. गरीब असले म्हणून काय झालं? तुम्ही त्यांना असं बोलायला नको होतं. आणि वेदने आता तिच्यासमोर हात जोडले आणि म्हणाला, आता माफी मागू का मी ड्रायव्हरची, म्हणजे तुला आनंद होईल? अंजली म्हणाली, मी सांगण्यापेक्षा स्वतःच्या मनानं केलं असतं तर बरं होईल. आणि आता वेदने तिच्याकडे थक्क होऊनच पाहिलं आणि म्हणाला, माफी आणि मी, माय फूट. चल रे पटकन, असं म्हणून त्यानं ड्रायव्हरला दम दिला आणि म्हणाला, मला मॅनर्स शिकवायचा, पण ड्रेस छान दिसतोय म्हणालो, पण साधं thank you नाही तोंडातून निघालो. आणि अंजलीसुद्धा हळूच म्हणाली, कालसुद्धा माझी लायकी काढली डायनिंग टेबलवर, त्याबद्दल सॉरी नाही म्हणायचं सुचलं वाटतं. कारण मी माझी चूक सकाळी डायनिंग टेबलवर दुरुस्त केली, मग स्वतःची चूक कोण दुरुस्त करणार? आणि आता वेद तर ही इतकी कशी बोलते म्हणून तिच्याकडे आश्चर्यानंच बघत होता. आणि तिला वैतागून म्हणाला, सॉरी. आणि आता त्याच रागाच्या तिरमिरीत ड्रायव्हरला सुद्धा म्हणाला, सॉरी आणि चल आता, का पाय पकडू दोघांचेही. अंजली थोडी गालात हसली आणि म्हणाली, thank you. आणि वेद पुन्हा चिडला आणि म्हणाला, thank you my foot, nonsense, उगीच तारीफ केली असं वाटतंय, हिची ना लायकी.
असं तो म्हणणार इतक्यात अंजलीने त्याच्याकडे पाहिलं आणि त्याचे शब्द त्याच्या घशातच अडकले. आता त्याला म्हणायचं होतं की हिची ना लायकीच नाही तारीफ करण्याची, पण आता तिने त्याच्याकडे इतक्या हक्कानं कसं काय पाहिलं आणि त्यालाही तिच्या नजरेची जरब कशी काय बसली हे त्यालाही कळलं नाही. मग गाडी सुरू झाली, सगळे मंदिरात पोहोचले आणि त्या मंदिराच्या पायऱ्या पाहून वेद थक्क झाला आणि वेदांतिका म्हणाली, अंजली उद्या या पायऱ्या आपल्याला अनवाणी चढायच्या आहेत बरं का, आत्ताच नीट पाहून घे, 150 पायऱ्या आहेत. रोहित म्हणाला, आणि हो, ते फक्त मोकळं नाही काही, त्या पलीकडच्या हौदात पंचगंगेचं पाणी आणून सोडलं आहे आबासाहेबांनी. ते पाणी कळशात घ्यायचं आणि ते जलकलश डोक्यावर घेऊन या पायऱ्या चढून अभिषेक करायचा आहे वरती देवीला. आणि वेद म्हणाला, बाप रे, हे इतकं सगळं करायचं तेही अनवाणी, ऊन किती आहे जीजू. आणि रोहित हसून म्हणाला, वेद हे फक्त बायकांनी नाही करायचं, आपण सुद्धा त्यांच्यासोबत आहोत, लक्षात ठेवा, ते सुद्धा अनवाणी. आणि आता वेदला हे ऐकून जरा दडपणच आलं आणि आत्ताच नाजूक साजूक वेदच्या पायाला चटके बसायला सुरुवात झाली. आणि वेदांतिका म्हणाली, आणि वेद तुझी कितीही इच्छा नसली तरी आबासाहेब आईसाहेबांना दाखवण्यासाठी तुलाही करावं लागणारच आहे, लक्षात ठेव, नाहीतर ते जहागीरदारांना नावं ठेवतील, कळलं? मग संध्याकाळी वेदांतिकानं अंजलीसाठी उद्या घालण्यासाठी लाल साडी दिली आणि तिला खाण्यासाठी काही पदार्थ दिले आणि म्हणाली की 12च्या आत संपव खाऊन, म्हणजे उद्या भूक लागणार नाही. आणि वेद अंजलीला म्हणाला, तुला हे सगळं करण्याची काहीच गरज नाही आणि मी सुद्धा करणार नाही. आणि अंजली म्हणाली, तुम्हाला करायचं नसेल तर तुम्ही करू नका, पण जहागीरदारांच्या इज्जतीसाठी मी हे करणार, कारण मी त्यांची सून आहे आणि तुम्ही मानत नसला तरी मी धर्मानं तुमची बायको आहे आणि मला माझा धर्म सांगतो की मी हे करावं. वेद तिला म्हणाला, माझ्या घरच्यांची काळजी करण्याची गरज तुला नाही, ते बघायला मी समर्थ आहे. आता अशातच दोघांची थोडीशी कुरबुर झाली आणि अंजली फायनल म्हणाली, मी हे व्रत करणार म्हणजे करणार, आणि त्याच्याकडे पाठ करून बेडवर झोपली. आणि वेद म्हणाला, तिकडे होती तेव्हा किती गप्प गप्प होती आणि इथं आल्यापासून खूपच चुरू चुरू बोलायला लागलेली आहे. हिचे ना घरच्यांना दाखवायचे दात वेगळे आहेत आणि दुसरे दात खरे जे असतात ते वेगळे आहेत. आणि आता उठ, करणार आहेस ना उपवास तर खाऊन तरी घे, नाहीतर चक्कर येईल आणि पडशील आणि तुला काही झालं तर दादासाहेब तोफ घेऊन माझ्या पाठीमागं लागतील, असं तो म्हणाला. आणि अंजली म्हणाली, आता खा तुम्हीच, 12 वाजून 2 मिनटं झाली, माझा उपवास सुरू झाला. आणि वेदने आता घड्याळात पाहिलं आणि त्याच्याही चेहऱ्यावर 12 वाजल्या आणि त्याला असं बायकोच्या हक्कानं भांडून अंजलीला सुद्धा खूप छान वाटत होतं आणि उद्याचं व्रत ती खूप कडक आणि मनोभावे करणारच होती आणि तिचा पती पुन्हा मागून घेणार होती देवीकडे.